होळी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. हा सण दोन दिवसांचा असतो, ज्यात पहिल्या दिवशी होळी दहन केले जाते. होळी दहन वाईट प्रवृत्तींचा नाश करून चांगुलपणाचा विजय साजरा करण्याचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा केला जातो, ज्याला रंगपंचमी असेही म्हणतात. या दिवशी लोक एकमेकांवर रंग, गुलाल उधळून आनंद साजरा करतात. या सणात गोडधोड पदार्थ बनवले जातात, विशेषतः पुरणपोळी आणि गुजिया. होळी सणाशी प्रल्हाद आणि होलिकेची कथा जोडलेली आहे. होळीचा सण समाजात प्रेम, स्नेह आणि एकोपा वाढवतो. होळी हा आनंद, उत्साह आणि नवी सुरुवात करण्याचा सण आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.